आहे. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. मुंबईत स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी National Library Digital Knowledge Centre सुरू. आमदार आशिष शेलार यांच्या हस्ते लोकार्पण. वर्धा जिल्ह्यात पिठोरी अमावस्येच्या दिवशी बैलपोळा साजरा करण्यासाठी बाजारपेठा सज्ज. छत्रपती संभाजीनगर जिल्हा पोलीस दलाच्या ताब्यात अत्याधुनिक सर्व्हिलन्स ड्रोन कॅमेरासह अँटी ड्रोन गनचा समावेश. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनकार्याचा एकविसाव्या शतकातील महत्त्व आणि समयोचितता या विषयाच्या परिषदेचा झाला समारोप. जालन्यात अवैधरित्या गावठी पिस्तल बाळगणारा एक जण जेरेबंद. चंदनझिरा येथील पोलिसांची कारवाई. नाशिक जिल्ह्यातील मांजरपाडा प्रकल्पातील पुणेगाव दसरवाडी डोंगरगाव कालव्याद्वारे आलेल्या पाण्याचे जलपूजन संपन्न. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात गतिमंद मुलांच्या शाळेत बालसंरक्षण सतर्कता आणि सुरक्षितता अभियान दोन हजार चोवीस हा जनजागृतीपर कार्यक्रम संपन्न. आणि यशवंतराव चव्हाण स्मृती समिती अंबाजोगाईचा दरवर्षी दिला जाणारा स्वर्गीय भगवानराव लोमटे स्मृती राज्य पुरस्कार ख्यातनाम नाटककार, नट, दिग्दर्शक पद्मश्री सतीश आळेकर यांना जाहीर. साखर उद्योग.